नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास इतका विलंब का होतो आहे? त्याचबरोबर कोणत्या तारखेला हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार, अशा पद्धतीचे प्रश्न कमेंट्सद्वारे विचारल्या जात आहेत. तर त्याचं उत्तर असं आहे की हे सरकार निवडणूक जीवी सरकार आहे. डिसेंबरमध्ये हिवाळी अधिवेशन झालं, त्याच्यामध्ये नमोच्या हप्त्यासाठी त्या ठिकाणी तरतूद करण्यात आली नाही. त्यानंतर महानगरपालिकेच्या आता निवडणुकीची घोषणा झालेली आहे. 15 जानेवारीला मतदान आहे आणि 16 जानेवारीला त्या ठिकाणी मतमोजणी अर्थात रिझल्ट आहे. त्यानंतर सुप्रीम कोर्टानं जे आदेश दिलेले आहेत त्यानुसार निवडणूक आयोगाला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका घेणं गरजेचं आहे 31 जानेवारी 2026च्या आत. त्याच्यामुळं 17, 18, 19, 20 जानेवारीच्या दरम्यान त्या ठिकाणी आचारसंहिता लागू शकते, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीची घोषणा होऊ शकते. आणि जिल्हा परिषद पंचायत समितीला ग्रामीण भागातला मतदार असतो, अर्थात तो शेतकरीच असतो. आणि त्या दरम्यान मग त्या मतमोजणीच्या 2-4 दिवस आधी नमोचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकला जाईल, ज्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे पडतील आणि सरकारला सुद्धा थोडाफार निवडणुकीमध्ये त्याचा फायदा होईल, अशा पद्धतीची स्ट्रॅटेजी दिसते. त्यामुळं 15 जानेवारी ते 31 जानेवारीच्या दरम्यान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमोचा आठवा हप्ता जमा झालेला दिसेल, असं माझं विश्लेषण सांगतंय. धन्यवाद.